मित्रांनो, त्या मुख्यमंत्र्याला अजिबात काडीची अक्कल नाही बरं का. मलाच काय कळत नाही कशाला ते दीड हजार रुपये चालू केले काय माहिती. काल गेलो बहिणीकडं राखी बांधायला, बहिणीने मस्तपैकी राखी बांधली, मस्तपैकी गोड गोड पेढा दिला खायला. आणि खाल्ल्यानंतर आता म्हणलो आता आपल्या सालाबाजप्रमाणे दोनशे रुपयाची नोट ठेवली ताटामध्ये. आणि बहीण लय ना फुगली. बहीण म्हणली काय राव असं कुठं असतंय का, माझा मुख्यमंत्री भाऊ दीड हजार रुपये महिन्याला द्यायला लागला आणि तुला दीड हजार रुपये दोनशे रुपयाची नोट ठेवतो, तुला काय आहे का नाही? अगं म्हणलं माझ्याकडे होते तेवढे दिले बाबा तुला, गरीब माणूस आहे, मुख्यमंत्र्याचं कुठे रगडतात ते काय त्याच्या पदरच्या खिशातला देतो तेव्हा तो देतोय आपल्याच G S T P S T याच्यातले पैसे का आपण देतोय बा तुम्हाला, पण जाऊ दे मरू दे. नाही म्हणली मला काय माहिती नाही, मला दीड हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे. अगं दीड हजार रुपये नाही म्हणलो माझ्याकडे, मला एखादा तुझ्या बरोबर एखादा सेल्फी फोटो काढ. ती म्हणली फोटो बिटो अजिबात काढायचा नाही, तुला दीड हजार रुपये द्यायचा असेल तरच फोटो काढायचा. आईला मला तर लईच भीती वाटली.